राज्यातील तब्बल 22 नगर परिषदांच्या निवडणुका लांबणीवर. मतदानाला एक दिवस शिल्लक असताना निवडणुकीला ब्रेक. पुणे, सातारा, सोलापूर, यवतमाळ जिल्ह्यातल्या निवडणुका पुढे ढकलल्या.
सर्व बाजूंचा विचार करून आणि कायदेशीर सल्ला घेऊनच काही निवडणुका पुढे ढकलल्या. उर्वरित निवडणुकांवर परिणाम नाही, राज्य निवडणूक आयोगाकडून स्पष्टीकरण.
ऐनवेळी नगर परिषद निवडणुका लांबल्यामुळे मुख्यमंत्री फडणवीसांसह शिंदेंचीही नाराजी. निवडणुका पुढे ढकलणं चुकीचं, फडणवीसांचं मोठं विधान. तर अशा प्रकारे निवडणुका पुढे ढकलल्या जात नाहीत, शिंदेंकडून खंत व्यक्त.
नगर परिषद नगरपंचायत निवडणुकीच्या प्रचाराचा आज शेवटचा दिवस. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या सभांचा धुरळा उडणार. आज रात्री 10 वाजेपर्यंत करता येणार प्रचार.
विरोधकांना ते हरणार याची कल्पना, मैदानातून निघून जायचं हे काही योग्य नाही. ठाकरे पवारांच्या प्रचारसभा झाल्या नसल्याने मुख्यमंत्री फडणवीसांचा निशाणा. कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडलं म्हणत केशव उपाध्येंची टीका.
8 डिसेंबरपासून महाराष्ट्र सरकारचं हिवाळी अधिवेशन. हिवाळी अधिवेशनासाठी उपराजधानी Nagpur आत तयारी सुरू. विधानभवन सचिवालय आजपासून सुरू.
तळकोकणात निवडणुकीचं धुमशान. कोकणातल्या निवडणुकीत राणे बंधूंची प्रतिष्ठापनाला महायुती विरोधात महाविकास आघाडीऐवजी राणे विरुद्ध राणे असा संघर्ष.
नवी मुंबईच्या पनवेलमध्ये मतदार यादीत एकाच वडिलांची 265 पेक्षा जास्त मुलं. नक्की धृतराष्ट्र कोण, बाप की निवडणूक आयोग? मनसे पनवेलच्या तहसीलदारांना विचारला जबाब.
शिंदे सेनेचे माजी आमदार शहाजी बापू पाटलांच्या कार्यालयाची झाडाझडती. सांगोल्यात एलसीबी आणि निवडणूक आयोगाच्या भरारी पथकाकडून तपासणी. एका तासाच्या तपासणीनंतर पथक रिकाम्या हाती परतलं.
रुपाली ठोंबरेंचा राष्ट्रवादीच्या शहर कार्याध्यक्षपदाचा राजीनामा. नुकतीच श्रीकांत शिंदे यांची भेट घेतल्यानं ठोंबरे शिंदेंच्या शिवसेनेत जाणार असल्याच्या चर्चांना उधाण.
वाहनांना HSRP number plate बसवायला मुदतवाढ. 31 डिसेंबरपर्यंत HSRP number plate बसवता येणार. परिवहन विभागानं दिलेली पाचवी मुदतवाढ.